हे भावना आणि बहिणीनो, कसे आहात तुम्ही?
गाड़ी तुले गाड़ी तुले हेल्मेट सुमित देगा, शूज में देगा, बरोबर की नाही?
नक्कीच मजा असणार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर.
काय रायडिंग शूज मैं एक्सचेंज क्या लेके ग्यारह सौ रुपये वाले
तर आज आपण ब्लॉग स्टार्ट करत आहोत एकवीरा आईच्या मंदिरापासून, पायऱ्यांपासून म्हणजे. आणि आता आम्ही चढतोय. आता तुम्ही बोला सर अचानक अचानक इथे कसा काय ब्लॉग चालू केला?
पकड़ दे.
तर सुमिता मुला
आम्ही अचानक बाहेरच येतो आणि काल आमची रात्री प्लॅनिंग झाली आणि आम्ही सकाळी लगेच लोणावळ्यात कार्ल्यात पोचलो.
घरात ना आम्ही साडेपाचला निघालो असेल, म्हणजे सुमिताची इशा. आणि
बोनी काय ते आता कुठे
किती वाजले रे? सात सत्तेचाळीस. कारल्याला टच झाल्यावर. तर चला भेटतो आता तुम्हाला मध्ये मध्ये आणि डायरेक्ट आपल्या आईच्या मंदिरात व्हिडिओ काढताना. तर बघत राहा, एंडपर्यंत बघा.
मित्र मित्र आला मागे.
कोण रे? नितिकेश. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपल्यासोबत नितिकेश दादा पाटील आमच्यासोबत ब्लॉग बनवतात.
नितिकेश दादा Patil the rider one forty five kilometre per आवरच्या स्पीडला गाडी कल्याण फाटा टू दहिसर रोडला चालवत होतो.
ठीक हा गाडी पण तो असा आणला ना, मला वाटलं अपाचे, पण समोरून बघतो बीएमडब्ल्यूचा लोगो आहे त्याचा.
अख्खे ब्लॉगमध्ये वाटते आणि याच्या स्वतःच्या ब्लॉगमध्ये पण दहा वेळा सांगला असेल मी गाडी आवरी आवरी पलवली.
चार एक वेळा तरी सांगितलं मी माझ्या ब्लॉग मध्ये, आणि चार एक वेळा तरी सांगितले माझ्या ब्लॉग मध्ये आणि याच्या
किती वेळा अंगला रे तुम्ही?
One forty five one fifty three kilometre per hour top speed, one fifty three kilometre per hour.
blog मध्ये तीन वेळा तरी सांगेल अजून मी.
सगळी मोहमाया आवरी मी गाडी चालवतच नाही.
तो मित्रांनो तुम्ही बघू शकता मॉर्निंग इन the heaven.
आणि आपण आता पोचलेलो आहे
आलो आपण वर स्वर्गात
स्वर्गात. हे बघा,
आईच्या दाराशी.
आणि अजून एक ब्लॉगर आपल्यासोबत, सुमित the blogger. YouTube चॅनलचं नाव आहे दादाचं.
यायला भेटला.
जाऊन दादाला सबस्क्राईब करा. दादाचे लवकरात लवकर वन के करून टाका. दादा ट्रॅकिंग अँड मोटो ब्लॉगिंगचे व्हिडिओ बनवतो, सांगेल तुम्हाला नंतर त्याच्याबद्दल. लो पण एक नंबर वाटते इथं गेल्यावर. काहीच एवढी गर्दी नाही आज, कारण की आम्ही सकाळी पण खूप आलो आणि आत्ता जत्रा झाली आपल्या आईची, तर पब्लिक सर्व येऊन गेली आहे अँड थोडीशीच गर्दी आहे. आणि बघा जिथनं व्ही आय पी एंट्री असते तिथनं आज दर्शन आहे. आणि हे बघा इथनं बंद ठेवलंय, बट इथनं आहे गर्दी बघू शकता तिकडेच आहे. आणि आता आपण लाईनीला चालताव.
तर राज भारी वाटला. अचानक अचानक दादानी प्लॅन केला रात्री, मला सांगितलं की जायचं आहे एकविरेला, उद्या सकाळी पाच वाजता निघायचं आहे. आणि आम्ही आता
आई माऊलीचा
उदो उदो
आई माऊलीचा
उदो
माझ्या एकवेरीचा
उदो उदो
आई माऊलीचा
उदो उदो ए भाडू
आई माऊलीचा.
उदो उदो आये आये ही लाईफ.
अरे चलो गाँव के देसाई गाँव के वो देसाई गाँव के अंदर कैसे गाँव है अपन दीवा जाने शॉर्टकट एक
देसाई गाव के पडले गाव.
पडले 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 गाँव में उधर पे एक का है
नितिकेश घे व्हिडिओ.
सुमित दा
नाही आली.
थांब, फोटो मार नितिकेश.
कशी कुठल्या कुठल्या हॉटेलमध्ये गेलते?
नितिकेश दादा पाटील, नितिकेश दादा पाटील आज आपल्या सोबत आले.
ए बस रे.
मला नाही माहिती, मी विसरलो नाव.
तुला आला रे चालू खांबाच्या हार बसले बघ.
चला दर्शन एक नंबर दर्शन झाला.
तो खांबाच्या हार टाका टाकून बस एक खांबाच्या मध्ये.
आणि नेमका लाईट गेली होती आतमध्ये, तर व्हिडिओ नीट आली नाही. ठीक आहे, हे बघा यांनी मला रिटर्न पाठवला ना, त्यांनी मला हाकललं.
नाही तर मोबाईल जमा कर.
It's not क क बट तुम्ही अशी का बसल्या?
आम्ही फोटो काढण्यासाठी बसल्या म्हणतो आता तू ब्लॉग चालू केलाय.
या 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 भारी येतं ब्लॉग, भारी येतं असा ब्लॉग भारी येतं, भारी दिसतो मी.
पोर्ट्रेट काढ ना फोटो. ए नितिकेश घेतो का रे?
कॅमेरामॅन विशालदा Portrait group change.
पोर्ट्रेट घे ना. Group change भाई, आता मी या ग्रुपचा झालो. अभी स्टार्ट रिकॉर्डिंग होगा. आता झाली चालू. मग रेड लाईट आता है तभी रिकॉर्डिंग चालू होती उसमें.
ए तिकडे जाशील त्यांच्या. अरे गेला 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 घुसला.
अरे मुद्दाम मुद्दाम जाते बरं मध्ये मध्ये. मागाशी पण तू माग त्या ग्रुप मध्ये घुसला डायरेक्ट फोटो काढायला.
हा यो मार खावीला तुला. चला
नितेश तुला आवाज दिला.
दादा बोल, दादा बोल.
निकेश नितिकेश दादा, एक हंबल रिक्वेस्ट आहे की माझे जे तुम्ही फोटो काढले आहेत, तुम्ही जे डिलीट केले आहेत, ते परत रिसायकल बिन मधून काढून मला एडिट करून पाठवावे, नम्र विनंती. नहीं, अब मैं उसको देखा ना, मेरे को उसकी याद आ रही है.
मोये. अरे ये तो मीठा बन गया. मोये मोये.
मोये मोये गोप्रो.
गोप्रो, सुमितदाचा गोप्रो. तर चला आता थांबलेलो आहे नाश्ता करायला अर्ध्याच रस्त्यात. मीन्स आता जिथपर्यंत गाड्या वरती येतात तुम्हाला माहीत असेल, जे कोण आले असतील त्यांना. तिथे आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय. पब्लिक बघू शकता इथं.
नाश्त्याला मागवले दोन सात दोन मसाला, दोन
चीज डोसा.
दोन चीज साधा डोसा आणि तीन साधा डोसा.
बोलता बोल.
Oh my god, oh my god.
तो जाणून करतो माहिती का? माझाच व्हिडिओ करतो.
तर चला आता निघलोय आणि आता या पुढचा प्रवास जे असेल ते तुम्हाला दिसेलच, कारण की मोठं ब्लॉगिंग आपण करत नाही, मोठं ब्लॉगिंग करतो सुमितदा. जाऊन याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. देईल मी तुम्हाला आवाज लिंक देऊन टाकेल आणि नाव पण टाकून देईल, काही विषय नाही. आणि आता बघू कुठं कसं काय थांबल्यावर दाखवतो तुम्हाला, तर बघत राहा एंड पर्यंत बघा. ए, ए, कुठे जायचंय? प्रोफेसर डोंग डोंग.
येडा होणार आहे रे.
विसरलं नाही ना?
अरे अरे
पायनॅपल.
अरे आज थंड
एक और खारा वडा.
दोनशेच्या गाठी होतील नुसत्या.
लाले लाले ढिला लाले, पुरा ढिला लाले. कसा वाटला धुलीत? धुलीत भरून कसा वाटला?
नाही, धूल खाली आहे.
सगळं बेस्ट धूल याने खाली विशाल आणि.
नाही, धूल खाली ना रे.